का बस बस बस.
चालू करा.
महाराष्ट्रात आप्पा पहिल्यांदाच आज कुस्ती लागते ही.
अतिशय सुंदर अशी ही कुस्ती.
हो, खाली बसून घ्या इकडे मागे.
एक अनुभव सिद्ध पैलवान आहे माऊली जमदाडे, महान भारत केसरी आहे. गंगावेस तालीम कोल्हापूर, पंढरपूर तालुक्यात चिलाईवाडी नावाचं गाव. आणि पैलवान शुभम शिदनाळे कोल्हापूर जिल्ह्यातला इचलकरंजीचा पैलवान आहे. शिवराम दादा तालमीला सराव करतो. अशी कुस्ती लागलेली. गेल्या वर्षी सिंहगर्जना केसरी कुस्ती स्पर्धा झाली पुण्यात.
ए, अमित, अमित,
सिकंदर शेख सारख्या पैलवानवरती विजय मिळवला या शुभम शिदनाळेने.
राहू अय, राहू द्या.
आकडा मोकळा करा जरा मागे सारखा.
बोला वस्ताद, बोला.
हिंदू गर्जना केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये सिकंदर शेख सारख्या पैलवानवरती विजय मिळवला आणि थार गाडी मिळवणारा हा पैलवान शुभम शिदनाळे. अठरा लाख रुपये किमतीची थार गाडी मिळवली. आणि माऊली जमदाडे समोरचा आहे. दोन्ही पायला निकाब लावलेला, उंचीला भरपूर असणारा. याच मैदानावरती माऊली जमदाडे आणि बालारपी शेख कुस्ती गाजली होती दोन हजार तेवीस ला याच मैदानावरती. दादा शेके पैलवान, चला महाराष्ट्र केसरी नोसर इराण. ओ
पैलवान मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये.
ओ, ओ.
दोन्ही पैलवान आंतरराष्ट्रीय, दोघांना कुस्तीचा अनुभव आहे.
कडेला
कुस्ती पैलवान मध्ये घ्या.
हॅलो,
तुमच्या
पैलवान माऊली जमदाडे आणि शुभम शिदनाळे असा महामुकाबला महामुकाबला चालू झाला.
हातापायाला इजा होईल अशी कुस्ती खेळू नका.
बोलणार आहे, बोलणारे जरा शांतता राखा, विनंती. बोलणारे शांतता राखा. फार चांगली कुस्ती आहे. पैलवान दोन्ही पैलवान मेहनती आहेत, कष्टाळू आहेत. जबरदस्त मैदान, अखंड साधना, खडतर तपश्चर्या, तेव्हा हे शक्य होत असत. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावणी राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात.
कोणी पुकार
आज आमच्या माता भगिनी अनेक कुस्ती पाहायला आलेले आहेत. मुलांच्या तुलनेत आता मुली कमी नाहीत, मुलींच्याही कुस्तीला चांगले दिवस आलेले, मुली पैलवान झालेले, चूल आणि मूल राहिलेले नाही, मुली कुस्ती क्षेत्रात अग्रेसर झालेले. कुस्ती करा पैलवान. दोन्ही पैलवान नम्र आहेत, दोन्ही पैलवान विनयशील आहेत. विनयशीलता आणि नम्रता पैलवानाच्या गळ्यातला दागिना असतोय.
चपला आहे का? अय, अरे पायातल्या चपला काढा, आखाड्यात हिंडताय तुम्ही, नाही तर बाजूला व्हा.
शबास शबास. कडेला बसणारे दोनशे चाळीस किलो वजन आहे दोघांचं.
कडेला बसणारे सावध बसा.
हा, हलगेवाले सावध बसा, आपला हातावर पोट आहे. हा, हे पहा, देवा तपा पैलवानचं बक्षीस ज्यांनी पुकारलं होतं, जाहीर केलं होतं, ते बक्षीस द्या. कोणी कोणी बक्षीस पुकारलं होतं? बाहेरून बक्षीस.
आहे आहे.
पैलवान, आपला खेळ दाखवा, कुस्तीची कला दाखवा.
हा बोला.
ए, त्या चष्मा काढा बाहेर.
शबास. आणि शुभम शिदनाळे आक्रमक होतोय, पण सावध आहे माऊली जमदाडे.
चष्म्याला चप्पल बघ त्याची.
एक रुपा
चप्पल काढ त्याच्या पायाची चप्पल काढ.
चप्पल काढा मैदाना नेण्याने, चप्पल काढा.
पायाला गुन्हे त्याला म्हणा.
इराण इराणचा पैलवान, इराणचा पैलवानचं नाव घ्या.
चाचा मारा जरा चप्पल घालून मस्त आतमध्ये. दे टाकून.
इराणचा पैलवान नोसार इराण, नारायण भाऊ गलांडे यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून नारायण भाऊ गलांडे यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. नगरसेवक नारायण भाऊ गलांडे पाटील, मी तुमचा आभारी आहे.
दादा शेळके, महाराष्ट्र केसरी पहिला पुकार विरुद्ध.
नोसर इराण चले पैलवानजी.
चला, ही कुस्ती आपल्या भागातील सामाजिक कार्यकर्ते, उद्योगपती ऍडव्होकेट सतीश अप्पा मुळीक यांच्या वतीने एक लाख वीस हजाराची ही कुस्ती लावण्यात येणार आहे. मी दोन्ही पैलवानांना विनंती करतो, आपण दोन्ही पैलवान मैदानात या.
सतीश सतीश अप्पांसाठी टाळ्या करा. एक लाख वीस हजार रुपये इनाम ठेवलेलं आहे कुस्तीसाठी. बरोबर. आणि आता मैदानाची कुस्ती चालू आहे. माऊली जमदाडे आणि शुभम शिदनाळे, रवींद्र बजरंग गलांडे आणि पैलवान गुलाब पोपट पटारे यांच्याकडून एक लाख रुपयाचं इनाम आहे. नंबर तीन ला कुस्ती झालेली समीर शेख आणि राहुल सोळ, नगरसेवक नारायण मोहन गलांडे पाटील यांच्याकडून पंच्याहत्तर हजार रुपये इनाम होतं. तर देवा थप्पा पैलवानची आताच कुस्ती झाली.
बघा बघा कडेला पैलवान.
सिद्धूभाऊ कोंडे यांच्याकडून पंच्याहत्तर हजार रुपये इनाम. ललित बजरंग गलांडे यांच्याकडून पन्नास हजाराची कुस्ती रोहित जवळकर आणि विक्रम घोरपडे, आकाश रानवडे, पृथ्वीराज कडके, महेंद्र भाऊ शिवाजी गलांडे पाटील चाळीस हजार रुपयाची कुस्ती. अशी दानशूर दान अनेक जणांकडे असते, पण दानत असावी लागते.
माऊली दंड झोपतोय का माऊली?
असे दानशूर माणसं इथं आहेत वडगाव शेरीमध्ये. म्हणून आज पैलवानांचा कुंभमेळा खऱ्या अर्थानं भरलेला आहे. आज या मैदानाला पैलवान देवा थप्पा नेपाळवरून आला, अमित कुमार हरियाणावरून आला आणि नंबर एक ला लढणारा पैलवान नोसर इराण इराणवरून आलेला आहे पैलवान. शबास. महाराष्ट्राची भूमी शूरवीरांची भूमी, साधू संतांची भूमी आणि पैलवानांची भूमी. डोक्याने चालतात ते मंत, अज्ञानी समाजाला ज्ञानी करतात ते संत. या संतांच्या भूमीमध्ये आज मल्लयुद्ध झळकतंय. पुरुषार्थ आणि मर्दुमकी, ज्या खेळाच्या माध्यमातून जपली जाते असा कुस्ती खेळ, हजारो वर्षांची परंपरा असलेला हा कुस्ती खेळ, देवाधिकाने जागवलेली जगवलेली कुस्ती. या भारतावरती अनेक आक्रमण आले, झाले, कला लोपावत गेल्या, पण कुस्ती कोणी संपवू शकलं नाही. आणि आक्रमक झालेला आहे पैलवान, कब्जा घेतलेला आहे माऊलीचा शुभमने. शुभम आक्रमक झालेला आहे. शुभम कोल्हापूर जिल्ह्यातला आहे, माऊली सोलापूर जिल्ह्यातला आहे. दादा शेळके आला, गाठी बघा मांडीवर, मेहनतीच्या गाठी आहेत, मेहनतीच्या.
चला पैलवान,
शबास आहे. आमच्या मांडीला एवढं मोठं बँड सुद्धा उठत नाही.
खतरनाक आहे कॉमेडी वाला भाई.
दादा शेळके मैदानात आलेला आहे. मी दादा आहे. हो हो.
वाव वाव.
योगेश मोहन गलांडे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मी कुस्ती निवेदक युवराज केचे, गारकुले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझ्या वाणीचं कौतुक करून पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मेरा आवाज मेरी पहचान है. माझा आवाज हीच माझी ओळख आहे. कुस्तीची कॉमेंट्री, इतर खेळाची कॉमेंट्री आणि कुस्तीची कॉमेंट्री यात फरक आहे. वस्तुस्थिती समोर काय चालू आहे योग्य टायमिंगला आठवावं लागतं. त्याच्याबद्दल काय बोलायचं, कसं बोलायचं वटवावं लागतं, नंतर प्रेक्षकापुढे पटवावं लागतं. विक्रम गलांडे पाटील यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मोरेश्वर चांदेरे यांच्याकडूनही कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
बोर करायला आले म्हणून.
कमलेश गलांडे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
पाच मिनिटं कुस्ती मैदानी पद्धतीने होईल. मैदानी पद्धतीने जर चित नाही झाली तर ही कुस्ती पॉइंट वर घेण्यात येईल.
शबास, पाच मिनिटाचा वेळ दिलेला आहे.
याची वस्तादानी व पैलवानांनी नोंद घ्यावी. चला पैलवान, खेळ दाखवा आता.
उमे उमेश गलांडे यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पाच मिनिटं दिलेले. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वक्त किसी का गुलाम भी नहीं होता. वेळ कोणासाठी थांबत नाही आणि वेळ बस गेलेली वेळ माघारी येत नाही. माऊलीने कब्जा घेतला शुभमचा. एक आग आहे, एक वाघ आहे. विष्णू घोणे यांच्याकडूनही कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. रवींद्र बजरंग गलांडे पाटील यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस. माऊलीने कब्जा घेतला शुभमचा. आता सांगितलं एक आग आहे, एक वाघ आहे. बघूया काय होतंय. बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती आहे. बुद्धीचा आणि बलाचा शास्त्रोक्त उपयोग म्हणजे कुस्ती.
कुस्तीत वतनदारी चालत नाही, कुस्ती रक्तात असावी लागते, अंगात असावी लागते. पाट्या चार वाजल्यापासून घाम घालावा लागतो, मस्तीचा खोराक खावा लागतो. मॅगी कॅडबरी खाऊन पैलवान होत नाही. महिन्याला दहा दहा किलो तूप खावं लागतं, पंचवीस पंचवीस किलो बदाम बी खावं लागतं, तेव्हा पैलवान होतोय. हा, पन्नास रुपयाचा जम्बो विमल खाऊन नाही पैलवान होत. वस्तुस्थिती असं आहे, बरं बोलण्यापेक्षा खरं बोललेलं तरी पण चांगलं. कुस्ती करा. माऊलीने कब्जा घेतलेला आहे. शुभम खालून निघण्याचा प्रयत्न करतोय, कडेला बसणारे.
पहिलवान मध्ये घ्या, मध्ये घ्या पहिलवान, मध्ये घ्या, मध्ये घ्या.
हो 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 हो. काय मैदान, काय कुस्त्या, काय प्रेक्षक. नारायण भाऊ गलांडे पाटील यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस.
काय डीजे?
नव्या हो, हो. हे पहा, आता कुस्ती माती घातली जाईल आणि आपण निर्णय घेतील. बोला. गणेश ढोरे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. जातीचे पाहिजे, वेड्या गबाळ्याचे काम नव्हे.
पहिलवान खेळ दाखवा आपला. चला,
याला कंडका निर्णय म्हणायचं.
एक लाख रुपये इनामाची ही कुस्ती आहे. चला,
एक लाख रुपये इनाम दिलेला, एक लाख रुपये. खरोखर ही कुस्ती रवींद्र बजरंग गलांडे आणि पैलवान गुलाब पोपट पटारे.
जो पहिला पॉइंट घेईल तो पहिलवान विजय घोषित केला जाईल.
आपण जरा प्रेक्षकांना समजून सांगतो, जर मैदानी कुस्ती निकाली होत नसेल तर पर्यायी बायपास मार्ग म्हणून गुणावर कुस्ती लावली जाते. जो पैलवान प्रतिस्पर्ध्याचा प्रथम कब्जा घेईल त्याला गुण दिला जातो. ज्यावेळेस दोन्ही कोपर आणि दोन्ही गुडघे मातीला लागतील त्यावेळेस गुण दिला जातो. हा कुस्तीचा नियम आहे. नियमानं वेळीने बांधलेली कुस्ती आहे. सहा चपात्या खातो, दोन म्हशीचं दूध पितो, हलवणी दिसतो, तो पैलवान नव्हे. अखंड साधना आणि खडतर तपश्चर्या, ज्याच्याकडे जिद्द आणि जिदारे त्याची कुस्ती आहे. टीचभर छाती असते पण सोपा एवढं काळीज असावं लागतं. जसा देहाचा असतो तसा दिलाचाही असावा लागतो. दोन्ही पैलवान कीर्तिमानी करणारे. रुबलजीत म्हणून पैलवान होता. रुबलला त्याच्या गावात जाऊन चितपट मारणारा हा आपला भारताचा, महाराष्ट्राचा, सोलापूर जिल्ह्याचा माऊली जमदाडे. लेझर बॅटरी कोणी मारू नका पैलवानच्या डोळ्यावर.
त्या इराणच्या पहिलवानला बोलवा.
ओंकार खंडाळे यांच्याकडून विजेत्या पैलवानला पाचशे रुपयाचं बक्षीस.
डोक्याला डोकं लागलं, डोक्यातले विचार चालू आहे. एक नंबरचा नौसार इराण पैलवान. इराणची भाषा कुठली आहे मला माहित नाही, आम्ही जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलेलो.
त्याला तरी कुठे आपली भाषा माहिती आहे, बोला.
हा, योगेश दुधा यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचा बक्षीस आलेला आहे. इराणचे जे कोच आहेत त्या पैलवानला घेऊन येणारे, त्यांना शुद्ध मराठी भाषा समजते. सचिन पुजारी वसतात. आ गया आ गया, welcome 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 Nausar Iran.
आता तुमच्याच हाताने तुम्ही माती घ्या. चला तुमच्या कुस्ती खेळा.
पैलवान जी आप आए बहार आए, शबास. नंबर एकला लढणारे दोन्ही पैलवान मैदानात आलेले आहेत. भारत विरुद्ध इराण, महाराष्ट्र विरुद्ध इराण असा मुकाबला आपल्याला पाहायला मिळणार आहे. इराणचा पैलवान आलेला आहे, दादा शेळके आलेला आहे. खरोखर महाराष्ट्रामध्ये अनेक महान मल्ल झाले.
हो पैलवान इकडे या. वस्ताद आता हे पॉईंट देऊन बी यांची कुस्ती होईना.
हा बोला की. हा हा
आता जो मागे ढकला तो जिंकला.
शाबास.
आता पैलवान नाही मग तुम्ही काहीच करा ना, तुम्ही डाव.
जो पैलवान विजय होईल त्याला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
चला दोन्ही पैलवान नामांकित आहे, दोघांचा अंत बघणं योग्य नाहीये.
हो
हा सात वेळा महाराष्ट्राला उपमहाराष्ट्र केसरी झालेला आहे.
बरोबर,
त्या पैलवानाची आपण इज्जत करतो, ग्रामस्थ इज्जत करतात.
शंभर टक्के.
त्या दोघांना पैसे देऊ टाका. चला चला
टाळ्या करा दोघांसाठी. कुस्तीचा अंत बघायचा नसतोय, कलात्मकता बघायची असते. माऊली जरा माईकवर बोल. हा
अ, सगळ्यात पहिल्यांदा सर्वांची मी माफी मागतो प्रेक्षकांची, कारण का कुस्ती आमच्याकडून निकाल झाला नाही.
शुभम थांबा.
मी आत्ताच वडकीमध्ये एक पाऊण तास कुस्ती करून आलोय, त्यामुळं मी इथं कुस्तीला येणार नव्हतो, पण सर बोलले, आप्पा बोलले की कुस्तीला यावं लागतंय, त्यामुळे मी आलो आणि मी कुस्ती निकाल न करण्याबद्दल सगळ्यांची माफी मागतो.
विनयशील आणि नम्र पैलवान असतोय. आणि हे बा ऐका ऐका, हा शुभम शिदनाळे कुस्ती झाल्याबरोबर माऊलीच्या पाया पडला.
धन्यवाद पैलवान.
माऊली हा सिनियर पैलवान आहे.
मोठा पैलवान.
विनयशीलता आणि नम्रता काय असते पैलवानकर, दोन्ही पैलवानी दाखवून दिली. टाळ्या करा जोरदार आणि एक नंबरची कुस्ती लावून घ्या.
आणि वस्ताद, हो वस्ताद, आमच्या ग्रामस्थांनी बी मान्य केलं, आमच्या इथं कुस्ती सोडवली जात नाही, पण तरी ग्रामस्थांना विनंती केली व ग्रामस्थांनी बी ती विनंती मानली.
बरोबर.
मी ग्रामस्थांचा बी आभार मानतो. चला दादा शेळके.